महादेव बुक ॲप या अनधिकृत ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर कारवाई करत लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण 62,74,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून 93 इसम ताब्यात घेतलेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनधिकृत महादेव बुक ॲप या ऑनलाईन ॲपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्यानं देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. महादेव बुक ॲप या अनधिकृत ऑनलाईन ॲपद्वारे पुण्याच्या नारायणगावात सट्टा खेळवला जात आहे, अशी बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना मिळाली होती. त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी पुढील कारवाई करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून दिनांक 15 मे 2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या आदेशानुसार व सूचनेप्रमाणे नारायणगाव शहरातील व्हिजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्स मधील 3 मजली इमारतीत गोपनीय बातमीच्या आधारे छापा कारवाई करण्यात आली आहे. छापा कारवाई दरम्यान एकूण 96 इसम हे लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्याच्या मदतीनं अनधिकृत ऑनलाईन महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन गेमिंगमध्ये सट्टेबाजी करत असताना मिळून आले. सदर इमारतीचे संपूर्ण 3 मजले भाडे तत्वावर घेऊन इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर अनधिकृतपणे महादेव बुक ॲपद्वारे ऑनलाईन पैसे घेऊन सट्टेबाजी खेळवत असताना एकूण 96 इसम मिळून आलेत. त्यांच्या ताब्यातून सट्टेबाजीकरिता आवश्यक असणाऱ्या साहित्यांमध्ये 45 लॅपटॉप, 89 मोबाईल, आरोपींचे वापरते 101 मोबाईल, 452 बँक खाते पुस्तक व चेकबुक, टेबल खुर्च्या असा एकूण 62,74,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 155/2024 भादवी कलम 420, 464, 465, 467, 468, 471, जुगार कायदा कलम 4, 5, माहिती तंत्रज्ञान माहिती अधिनियम 66 C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याची व्याप्ती मोठी व आरोपी संख्या जास्त असल्यानं यातील आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलंय. यातील मुख्य 5 आरोपींची दिनांक 20 मे 2024 रोजीपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. तसेच इतर उर्वरित आरोपी यांच्याकडे पुरेसा वेळ घेऊन तपास करणे असल्यानं त्यांची पोलीस कस्टडी रिमांडचा हक्क अबाधित राखून त्यांची न्यायालयीन कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक लोणावळा विभाग, SDPO Sudarshan Patil, SDPO Ravindra Chaudhar यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Pradeep Chaudhari, Abhijit Sawant, Dasharath Bimbakar, Narayangaon police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahadev Shelar, police sub inspector Jagdevappa Patil, Vinod Dhurve, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार महेश बनकर, मंगेश थिगळे, अतुल डेरे, दीपक साबळे, विक्रम तापकीर, दत्ता तांबे, हेमंत विरोळे, संदीप वारे, बाळासाहेब खडके, अक्षय नवले, विजय कांचन, राजू मोमीन, राहुल पवार, प्रकाश वाघमारे, ज्ञानदेव वीरसागर, अमोल शेडगे, समाधान नाईक नवरे, तुषार भोईटे, मंगेश भगत, रामदास बाबर, निलेश सुपेकर, प्रसन्नजित घाडगे, अक्षय सुपे, काशीनाथ राजापुरे, दगडू वीरकर, अमीरुद्दीन चमन शेख, अतुल फरांदे, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार दत्ता तळपाडे, संतोष कोकणे, शैलेश वाघमारे, सत्यम केळकर, सचिन सातपुते, सोमनाथ डोके, गोरक्ष हासे, आदिनाथ लोखंडे, दत्ता ढेंबरे, मंगेश लोखंडे, संतोष साळुंके, गोकुळ कोळी, जुन्नर पोलीस स्टेशनचे अंमलदार सागर शिंदे, गणेश शिंदे, आळेफाटा पोलीस स्टेशनचे निलेश खैरे यांनी ही कारवाई केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.